एक दिवस तुम्हाला उठवणार आहे इथून. आणि त्यांनी कायदा केला की तुम्हाला विचारण्याची गरज नाही. कायद्याप्रमाणे तुमची जमीन हस्तगत करतील, 5-10 हजार रुपये देतील आणि तुम्ही उठा म्हणतील. तुमची कोर्ट सुद्धा ऐकणार नाही, अशी व्यवस्था आणलेली आहे. आहे की नाही? तर त्याच्यातून जर वाचायचं असेल तर आम्ही काय केलेलं आहे की जसं आता तेंदूपत्त्याचा लिलाव आम्ही करतो, बांबूचा आम्ही लिलाव करतो, काही ग्रामसभा करतात स्वतः. आणि मग रोजगार हमी आणलेली आहे त्याची रोजी. तर आता मक्केपाली 16 घराची वस्ती, तो धरणामध्ये बुडलेला गाव आहे, त्यांच्या नावाने शेती नाही. तर त्यावेळेस महिला बचत गट आम्ही सुरू केलं होतं का नाही, तर त्यावेळेस 1.5 लाख रुपये ते 1.5 का 2 लाख रुपये भरलेले आहेत त्यांचे बँक खात्यामध्ये, तर ते शिल्लक आहेत. मग त्याच्यानंतर त्यांनी तेंदूपत्ता विकला, तेंदूपत्त्याचे 10% रक्कम भरली त्यांच्या महिला बचत गटामध्ये. मग त्याच्यानंतर 15 लाख रुपये बांबू विक्रीतून होते, त्याच्यातून 1.5 लाख रुपये त्यांच्या बचत गटामध्ये भरले. आणि मग 5 आठवडे ते काम केले रोजगार हमीच्या डोंगरामध्ये, बांबू लागवडीसाठी गड्डे खोदले, तर त्यांना 5 आठवड्याचे 16 घरामध्ये 4,13,000 3,000 रुपये भेटले. किती बाई?
4,03,000.
4,03,000 रुपये. तर त्याच्यातून 43,000 रुपये त्या बचत खात्यात टाकले. आता त्यांच्याजवळ 4.5 लाख रुपये त्यांच्या बचत खात्यात आहे, आहे की नाही? मग त्याचा करायचा का? तर म्हणून मग त्या पोरींना आम्ही त्या वंदनाबाईकडे नाही का ह्या अशा वस्तू, ते लाडू वगैरे बनवण्यासाठी ट्रेनिंगला आम्ही पाठवलं. 10 ग्रामसभाच्या पोरी, त्यांच्या जेवणा खाण्याचा खर्च वगैरे सगळ्या ग्रामसभाने केलेला आहे. तर ते शिकवली पोरी बारींना, तर ते लाडू वगैरे सगळे बनवून आमचा ते दराचीला कार्यक्रम होता. कोणता कार्यक्रम? भूमकाल. भूमकाल कार्यक्रम होता. तर भूमकाल कार्यक्रमातून मग त्या पोरी बनवण्यासाठी गेल्या, तर ते विकल्या बाई, लाडू, चटणी, घरच्या पोळ्या बनवल्या होत्या त्या विकल्या, कांदे आणले होते ते कांदे विकले, आहे की नाही? हो, आणि सगळ्या वस्तू तिथून बनवून आणल्या होत्या त्या विकल्या. तर तो तसा आम्हाला आता शिकवायचा आहे, म्हणून आम्ही चंद्रपूरला मुला मुलींना हे जंगल लागवडीच्या आणि त्याचे व्यवस्थापन करण्याच्यासाठी 2 टीम गेल्या आमच्या, पोरं पोरी गेल्या. वंदनाबाईकडे निवड पोरीच पाठवलं होतं, आता ती येणार आहे उद्या परवा शिकवण्यासाठी आम्हाला. मग त्याच्यानंतर आता एका बॅचमध्ये 30 पोरं पोरी गेले, कालच्या बॅचमध्ये 19 पोरं पोरी गेले. आत्ता आम्ही 26ला किंवा 27ला 30 पोरं बांबूपासून घरं बांधण्याच्यासाठी एक महिन्याच्या ट्रेनिंगला आम्ही पाठवणार आहोत. किती?
एक महिना.
एक महिन्याच्या ट्रेनिंगसाठी. तर त्याचा सरकार खर्च करणार आहे. मग हे बांबू आहे ना, याला उपचार जर केला रसायन लावून तर लोखंड सडते 35 वर्षात, हा 400-500 वर्ष नाही सडत. तर म्हणून मग इथे लोखंड वापरण्यापेक्षा बांबू वापरायचा आणि मग डबल म्हणजे एवढाले बिल्डिंग करतात बांबूच्या, तर त्याच्याच ट्रेनिंगसाठी आम्ही पाठवणार आहोत.
नाही सर.
मग ते वंदनाबाईकडे आम्ही गेलो तर आम्ही म्हणालो बांबू लावलो 15-15 हेक्टर, तर तुम्ही म्हणे 3 वर्ष तुम्ही बांबू वाढीसाठी वाट पाहाल नाही का. तर माझ्याजवळ हिकमत आहे म्हणे, वास्ता निघते ना हातभर, हातभर वास्त्याचा रायता बनवला तर तो 100 रुपयाला जाते म्हणे. तर तुम्ही आपल्या शेतीमध्ये जर बांबूची लागवड केली आणि मी रायता बनवण्याची ट्रेनिंग तुम्हाला देतो, तर रोज एका घराने 30 वाजत्याचा रायता बनवला तर 500 रुपये खर्च येईल. तर विक्रीतून दर दिवसाला 2500 रुपये मिळतील. तर महिन्याचे झाले किती? 75,000 रुपये. पेन्शन केस लागू झाली का नाही गो? तर मग 12 महिने झाले किती? 9 लाख रुपये. तर 9 लाख रुपये बांबूच्या लागवडीतून शाश्वत उत्पन्न आहे आणि विकायचं आहे तर परराष्ट्रामध्ये मागणी एवढी आहे की प्रचंड मागणी आहे. तर इथे आपण 100 रुपयाला विकू तर ते 200 रुपयाला घ्यायला आहेत, एवढी मागणी आहे म्हणे वाटते. टट्टू, तो टट्टूचा आमच्या घरी टट्टू आहे, तर टट्टूचा तो रायता 2 शेंगाचा रायता 100 रुपयाला आणलो का. तर बचत गटामध्ये महिला बचत गट जर असा केला तर तेंदूपत्त्याचे 10% रक्कम तिथे टाका महिला बचत गटामध्ये. बांबूची लागवड होईल, रोजगार हमी मिळेल, तर रोजगार हमीचा पैसा सुद्धा 10% टाका. आणि मग हा जो पैसा येईल तर 5% तुम्ही खर्च कराल तर 95% सरकार खर्च करेल वेगवेगळ्या ट्रेनिंगसाठी याच्यासाठी. तर असा आम्ही हा पर्याय आम्ही उभा केला. तर हा विद्या होती त्यावेळेस, मावशी होती त्यावेळेस आम्ही हा 5-7 वर्षाच्या आधी हा उद्योग सुरू केला होतो. मग त्याच्यावरती आमच्या लक्षात नाही, मग विद्याही लग्नावर निघून गेली. तर आत्ता गावागावामध्ये बराच पैसा आहे खात्यामध्ये, आता तुम्ही सुरू केला तर अशा पद्धतीने आता आम्ही बांबू लागवड करत आहोत. तर रोजगार हमीतून 297 रुपये रोजी मिळत आहे. त्याच्यातला 10% त्या महिला बचत ग्रामसभेमध्ये ठेवायचा आणि तेंदू पद्धतीने हा पैसा उभा राहते. तर आम्ही 5 आठवड्याच्या 16 कुटुंबामध्ये 4,03,000 रुपये जमा झाले. ते वर्षाचे 52 आठवडे राहतात. तर निव्वळ 10% रक्कम बचत केली तरी 41 लक्ष रुपये बचत होतात का रोजीतून. समजलं का बाई? रोजी 41 लक्ष रुपये येतील तर त्याच्यात 10% रक्कम 4,000 रुपये, 4 लाख रुपये गोळा होते लहानशा गावात. मग बांबूची विक्री आम्ही 100 रुपये प्रमाणे आम्ही नव्या पद्धतीने आम्ही करत आहोत. तर बांबूच साधारणतः 1 करोड रुपयाचा येईल. मग बांबू विक्रीचा किती पैसा येईल? तर आम्ही त्या दराची 15 हेक्टरची लागवड केली. तर 3 मीटर बाय 3 मीटरवरती आम्ही बांबूची लागवड केली. तर चौथ्या वर्षी एका एकरमधून, हेक्टरमधून 2.5 एकरात 1100 बुडं बसतात. तर 10-10 बांबू निघतील, कारण त्याला पाण्याची सोय करायची. तर 11 बांबू निघाले तर 11,000 बांबू होतील. तर एक बांबू 100 रुपयाला, तर 11 लाख, 11 लाख गुणिला 15 तर दीड म्हणजे 1 करोड 60 लाख. तर 100 लाखाचा 1 करोड, एवढा पैसा त्या गावामध्ये राहील, एवढा पैसा तुमच्या गावामध्ये राहू शकतो आमच्या या पद्धतीने, आहे की नाही? तर त्या पैशाची गुंतवणूक मग मुला मुलींना शिकवायचा आपल्या पद्धतीने आणि ह्या अशा वस्तू बनवायच्या, बांबूच्या वस्तू बनवायच्या, नाही का? जागच्या जागी टट्टूचे झाडं लावायचे, टट्टूचा रायता बनवून विकायचा. आणि हे आहे ना आंबाडीची भाजी, त्याचा रायता, तो आंबाडीचा रायता 200 रुपयाला आणलो बाई दाखवण्यासाठी. तो पाय अधिकार नाही, असा कडेकोट बंदोबस्त वन अधिकार कायद्यामध्ये. तर आम्ही इलाका दावा मंजूर केला, मंजूर व्हायचा आहे. आता कलेक्टरनी नामंजूर केला, एवढ्यासाठी केला की हा जर दावा मंजूर केला तर यांना उचलता येत नाही आणि यांच्याजवळ तर संपत्ती आहे, म्हणून मग कमिशनरकडे आम्ही अपील केली. आणि मग आता कमिशनर आता पुढच्या महिन्यामध्ये मंजूर करते का का करते, नाही तर मग आम्हाला हायकोर्टमध्ये जावं लागेल, सुप्रीम कोर्टमध्ये जावं लागेल. म्हणून मग आमच्याजवळ दोन पर्याय आहेत. एक समता जजमेंट आहे की पेसा एरियामध्ये असणारी संपत्ती ही आदिवासीचीच आहे, तिला कोणाला हात लावण्याचा अधिकार नाही, असं सुप्रीम कोर्टचं जजमेंट आहे. आणि पेसा ॲक्टमध्ये मडिया गुंडाला कोणाला हात लावता येत नाही, तर तो जर मंजूर होऊन गेला आमचा दावा तर मग आम्हाला कोणी हात नाही लावणार. पण तुमचे धानोऱ्यावाले इतर इलाक्यावाले कट नाही करून राहिले.
दावा भरा म्हणून. कोणीच नाही ऐकून राहिले. सगळेजण गुटभर पिऊन टाकतात ना, त्याच मस्तीमध्ये राहतात. मग आता आमचा दावा जर मंजूर झाला म्हणून मग लोक इलाका मीटिंग बोलवा म्हणून मग मला सांगितलं. तर आमच्या माजीच्या सह्या घेऊन आम्ही इलाका मीटिंग आता 1 तारखेला बोलवतो. आम्हाला दावा जर मिळाला तर जिथे जिथे आमची एरिया आहे तिथे तिथे बोर्ड लावून देऊन की या या कायद्याने आम्हाला दावा मिळालेला आहे <coughs> आणि कोणत्याही सरकारला आम्हाला हटवण्याचा अधिकार नाही. तर आम्ही वाचू शकतो 63 गावाले, तुमचे इलाक्यावाले वाचतील याची काही गॅरंटी नाही, काहीच गॅरंटी नाही. आणि म्हणून मग वाचायचं जर असेल तर मडिया गोंड हा एकुलता एक पर्याय आहे. त्याचे सर्टिफिकेट घेऊन दावा भरावा लागते, दावा मंजूर करून घ्यायला लागते, मग तुम्हाला हात नाही लावू शकत कोणी. पण धानोरा इलाक्याचे लोक नाही ऐकून राहिले, अजिबात नाही ऐकून राहिले. आम्हाला कोण उचलून येते म्हणे. अरे घरापर्यंत खोदत येऊन राहिले रोजच्या रोज.
तसंच आहे तिकडे.
आमच्याकडे आता धानोराला आता पूर्ण खोदकाम चालूच आहे, घर वगैरे पाडून टाकले
हा.
पाडून टाकले आहे.
धानोराले.
तर आता तर अशा पद्धतीने नाही का आम्ही रात्रंदिवस आम्ही काम करत आहोत. तर त्या लहानशा मक्केपायरी गावामध्ये 4-4.5 लाख रुपये जमा आहेत त्यांच्या खात्यावर. तर त्यांना वेगवेगळ्या ट्रेनिंग देत आहोत, तर ट्रेनिंगसाठी जात आहेत. ते ट्रेनिंग करून आले का नाही, त्या मुलीबाळी एवढ्या हौशी आहेत की कोणती ट्रेनिंग म्हणलं की पहिले तयार होतात. तर काही पैसा ग्रामसभा खर्च करते, काही पैसा सरकार जमा करते. हा एक भाग. दुसरा भाग असा की बाई तुमच्याकडून 100 रुपये किलोनी मोह खरेदी करायला तयार आहे, होण्याची गरज आहे. तर त्या भागामध्ये त्यांनी बाईनी नेट मागून दिले, म्हणजे एवढ्याला उंचावरून कुठं गाडा त्याला बांधून द्यायचा, रात्रभर पडते. मग त्याला चेन आहे, ते एका ठिकाणी गोळा होते, चेन झाली खाली टोपली ठेवली का ते टोपलीतच पडतात, येण्याची गरज नाही. तर त्याच्या ह्या वस्तू होतात, त्याला किडे वगैरे लागत नाही.
म्हणजे माती नाही लागत ना त्यांना मोहाला.
तर हा, तर ती आपल्या विभागातील लोकांना सांगितलं की बा मी 100 रुपये घ्यायला तयार आहे, तुम्ही येता. मग तिथला भूम्या वगैरे सांगला, अरे मोह नाही पडत, नको लावा. ते ऐकून आपापल्या घरी त्या नेट आणून ठेवून दिल्या, वापरल्या सुद्धा नाही, नाही का. तर ती मग तिथून 80 रुपये किलोनी आणते. 9 लाख रुपयाचा बिझनेस केला 10 महिन्यात. किती? नाही नाही, 80 लाख. किती? 10 महिन्यात. तर तिच्याकडे 10 का 15 बाया आहेत. तर ती सांगत होती दर महिन्याला हा जो पैसा बचत होता आमचा 50,000 रुपये एका बाईच्या खात्यात जातात. किती?
50.
दर महिन्याला.
तर दर महिन्याला 50,000 रुपये प्रत्येक बाईच्या खात्यावरती जमा होतात. तर आता हे ट्रिपल स्टोरेज बिल्डिंग आहे म्हणे. 92-93मध्ये आमची गवताची झोपडी होती म्हणे, ती बाई सांगत होती. हा आमचा सासरा म्हणे. तर आता आमच्याजवळ पैसा येत आहे म्हणून ट्रिपल स्टोरेज. तर दोन शिफ्टमध्ये ती काम करते, 8-8 तास, 150-150 रुपये देते. रात्री 8 तास काम करते, दिवसा. हां, तर जवळजवळ 30-40 बायांना रोजगार देते. त्या बायांना रोजगार देऊन एका बाईच्या खात्यावरती 50,000 रुपये महिन्याला गोळा होते. म्हणजे एका बाईच्या खात्यात वर्षाकाठी 6 लाख रुपये गोळा होतात का नाही का? तर तिला ते पेन्शन केस लागू झाली की नाही?
हो.
तर ती आमच्याकडे येणार आहे शिकवण्यासाठी. म्हणून मला इथल्या आश्रमशाळेमध्ये लाडू पुरवायचे आहेत म्हणे. तर मी तुम्हाला शिकवून देतो, मोहाई देतो, तर तुम्ही बनवा आणि त्यांना विका, नाही का, माझ्या परमिटवर. तर तुमचा रोजगार होईल, तुमचं शिकणं होईल. आणि मग तुमच्याजवळ पैसा आला बांबू वगैरे, तर तुम्ही नेट घ्या आणि तो बांबू आपला हे गोळा करा. मी 100 रुपये किलोप्रमाणे घ्यायला तयार आहो म्हणे, त्याचाही पैसा होईल. लाडू बनवायची विद्या शिकवतो, हे वेगवेगळ्या पदार्थ बनवण्याची विद्या शिकवतो, नाही तर माझ्यासारखे तुम्ही धनिक व्हा म्हणून ती येणार आहे शिकव. आज गडचिरोलीला येणार आहे मुंबई दिल्लीवरून. तर सांगण्याचं तात्पर्य असं की त्याच्यासाठी तुम्हाला बोलवलं होतं का नाही?